मी संतोष डायटकर, गावदेवी परिसरामध्ये राहतो, न्यू प्रभातनगर इथं. माझ्याकडून किरण सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि त्यांच्यासारखा माणूस आम्हाला उमेदवार म्हणून पाहिजे. आणि त्यांची बरीच कामं अशी आहेत का ते खूप कुठल्या पण वेळ प्रसंगाला धावून येतात. आज माझा पण ऑपरेशन झालं तर माझ्यासाठी त्यांनी धडपड केली, माझं ऑपरेशन चांगला करून दिला. परत बाकीच्या काय समस्या असतील त्यांच्याकडे नेल्यानंतर ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देतात. आणि बचत गट महिलांचा, आता ज्येष्ठ नागरिकांचे फॉर्म वगैरे भरून देणे, हे काही केलेले आहेत कामं. कुठलंही काम त्यांच्याकडे गेलो आणि नाही झालं असेल भागणं, मेडिकलचा बोला किंवा ॲडमिशनचा बोला, अशी बरीच कामं केली. आमच्या सोसायटीचं पण बऱ्यापैकी काम केलं नाही. आज तेवीस लाख जिथं आम्हाला भरणं होता तर त्यांच्या माध्यमातून आम्हाला ते माफ झालेले आहेत पैसे. आता काय ओशीसाठी आमची खटपट चालू आहे. आता ओशी झाली का त्यांच्यामध्ये त्यांच्या ह्याच्याने आमचं तो पण एक काम होऊन जाणार. त्याही नाही करून नव्वद टक्के काम केलेलं आहे आमच्या ओशीच्या संदर्भात. असा माणूस उमेदवार म्हणून आला आणि नगरसेवक झाला तर आम्हाला लय अभिमान येईल. आणि अशा माणसासाठी आम्ही दिवस रात्र एक करून मेहनत घेऊ. त्यामुळे त्यांचा एक तारखेला वाढदिवस असल्यामुळे त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.